आगामी स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सांगली जिल्ह्याची दारं उघडताना दिसत आहेत नुकताच निशिकांत पाटील यांच्या मदतीनं चार माजी आमदार आणि इतर नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता त्यामुळे कार्यकर्त्यांसह नेत्यांची वाणवा असणाऱ्या राष्ट्रवादीला आता चांगलेच दिवस येताना दिसत आहेत मात्र याचा फटका आता महायुतीतील मित्रपक्ष असणाऱ्या भाजपलाच बसताना दिसत आहे मिरज मध्ये सध्या भाजपला गळती लावण्याचं काम मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांच्यासारख्या शिलेदाराच्या मदतीनं राष्ट्रवादीचे आमदार इंद्रिस नायकवडीच करताना दिसत आहेत विधानसभेच्या तोंडावर महायुतीतील मित्र पक्ष असणाऱ्या भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसनं ग्रामीणचा जिल्हा अध्यक्षच फोडला होता निशिकांत पाटील यांचा प्रवेश घडवून आणत एका दगडा दोन पक्षांची शिकार करण्याचा राजकीय डाव अजित पवार यांनी टाकला होता ते झाले होते निशिकांत पाटील यांनी घड्याळ हाती घेत पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतली आणि एक एक पक्ष प्रवेश घडवून आणला आहे काहीच दिवसांपूर्वी चार माजी आमदारांना पक्षात घेत पक्षाची ताकद वाढवली असतानाच आता टाकळीत विधानपरिषदेचे आमदार इंद्रिस नायकवडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांच्या माध्यमातून भाजपला धक्का दिलाय नायकवडी यांनी टाकळीच्या सरपंच हिना नदाप यांना राष्ट्रवादीत घेतलाय त्यांचा पक्षप्रवेश झाला असून त्यांच्याबरोबर यावेळी सदस्य विमल वाघमारे पूजा भोसले रिदा मुझावर यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला यामुळे टाकळीत भाजपला गळती लागल्याचं आता बोललं जात असून मित्र पक्षाच्या आमदारानंच इथं भगदाड पाडल्याची चर्चा सुरू झाली आहे दरम्यान विधान परिषदेचे आमदार व मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे पवार पक्षाला देखील मोठा धक्का दिलाय त्यांनी शीतल सोनवणे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीत घेत आपलं पारड जड करण्याचा प्रयत्न केलाय तर नव्यानं पक्षात आलेल्या शीतल सोनवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या मिरज शहर महिला अध्यक्षपदी निवड केली आहे त्यामुळे पक्षवाढीला मदत मिळणार आहे